नमस्ते.
कसे आहात तुम्ही?
छान छान.
आज मी तुमच्यासोबत एक गुड न्यूज शेअर करणार आहे.
छान छान.
चला तर जाणून घेऊया काय आहे ती गुड न्यूज.
हो, बोला.
प्लीज welcome Joshi आई. या आई, बसा इथे.
जा पुढे, जा तिकडे.
आई, मला तुमचं नाव माहीत आहे, पण इथे बसलेल्या सर्वांना तुमचं नाव माहीत सांगा बरं.
शकुंतला प्रकाश जोशी. शकुंतला प्रकाश जोशी. शकुंतला प्रकाश जोशी.
थेरपीला येण्या अगोदर तुम्हाला कुठले कुठले आजार होते आई?
मला मणका दुखायचा, कमरेचा, मानेचा, चक्कर यायची. तर आता बरंच कमी झालं आहे सगळं. चक्कर येणं, थायरॉईडचं पण कमी, थाय थायरॉईडचं पण कमी झालं आहे. सगळे दुखणे, हातपाय दुखणं सगळे कमी झालं आहे दुखणं. काही आता एवढा त्रास नाही होत मला.
डॉक्टरकडे गेले होते का तुम्ही हॉस्पिटलला?
डॉक्टरकडे गेले होते, पण डॉक्टरनी काही गोळ्या औषध एवढ्या दिल्या नाही. एकच प्रकारच्या गोळ्या दिल्या आता. काही पहिल्याने तीन प्रकारच्या गोळ्या होत्या, तर आता एकच प एकच प्रकारची गोळी दिली, एकच गोळी दिली. असं सगळं चांगलं आहे.
किती खर्च लागला होता डॉक्टरांकडे गेले तर?
डॉक्टरांकडे काय, आमचं ते सरकारी आहे डॉक्टर, आम्ही ते कार्ड काढलेले, त्याच्यामुळे आम्हाला काहीच नाही लागलं.
पण गुण नाही पडला ना तुम्हाला? पुष्कळ गोळ्या औषधं खाल्ले, गुण पडला नाही.
हां हां हो हो हो, याच्याने फरक पडला थेरपीने.
आई, तुम्ही किती दिवसापासून थेरपी घेताय?
मी तिकडे पण एक दोन महिने घेतली आणि आता इथे आता महिना होईल ना, आता सात तारखेला.
तुम्हाला आता समाधानी आहेत का तुम्ही?
हां.
तुम्ही समाधानी आहात का आता थेरपी घेऊन?
हो, समाधानी. हो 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 हो, बरं वाटतं, बरं वाटतं, समाधानी.
बरं वाटतं का तुम्हाला? इथे बसलेल्या आईबाबांना सांगा बरं तुम्ही, थेरपी घेणं किती महत्वाचं आहे.
हो हो, आई बाबा कोणीच नाही ना, आई बाबा तिकडे.
बोला, आहे ना सगळे आहे, ऐकताय तुमचं, बोला.
हां हां हां, थेरपी घ्या सगळ्यांनी, थेरपीला रोज या. त्याच्यामुळे खूप चांगला हे पडतो, फरक पडतो. हातपाय दुखत नाही, कंबर, पाठ, हातपाय काही दुखत नाही त्याच्याने. आता तुम्ही या, रोज रोज या थेरपीला.
आईंनी आईंना थेरपी घेऊन खूप बरं वाटलेलं. आईंनी आतापर्यंत आपली थेरपी घेऊन एक महिना झाला, तर आईंना खूप छान फरक पडलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हीही थेरपी घ्या, रेग्युलर या आणि सगळ्या आजारांपासून मुक्तता मिळवा आणि हॅपी राहा. Thank you.
धन्यवाद.